चिंचवडमध्ये पोटनिवडणुका लागल्यात. वारं कुणाच्या बाजूने वाहत आहे? अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे. जगतापांच्या बालेकिल्ल्यामध्ये हवा सध्या कुणाची सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आपला आवाज पोहोचलेला आहे सांगवी या ठिकाणी. या ठिकाणच्या स्थानिक मतदारांना काय वाटतं, त्यांच्यासमोर तीन उमेदवार असणार आहेत आणि कोणता उमेदवार योग्य वाटतो हे आपण स्थानिक लोकांना जाणून घेणार, स्थानिक लोकांकडून आपण जाणून घेणार आहोत. नेमकं त्यांच्या भावना काय आहेत ते समजून घेऊयात. चिंचवडचं वारं कुणाच्या बाजूने वाहत आहे?
आता पाहिलं गेलं ना तसं हे इलेक्शन हो होऊ नये असं मला वाटत होतं, कारण का आता परिस्थिती तशी नाही आहे आणि संपूर्ण पाहिलं गेलं तर वातावरण आता तिन्ही उमेदवार तगडे आहेत आणि स सध्या भावनेच्या आरी जाणारी सहसा लोकं म्हणजे म्हणजे आता भावना जास्त मानणारी लोकं या सांगवी गावात आहेत.
हा,
त्यामुळं माझं तर मत असं आहे परकळ की भाऊ आणि त्यांची पत्नी हे त्यांच्या पत्नीचं निवडून येईल,
निवडून ये. काय वाटतं काका? अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे.
माऊली सांग अश्विनी
जगताप.
जगतापांचं कार्य भरपूर आहे या साईडला. जगतापांचं कार्य भरपूर आहे या साईडला, त्यामुळं जगतापांची शक्यता जास्त आहे.
परिवर्तनाची गरज नाही.
नाही नाही.
गरज नाही.
बाबा, चिंचवडचं वारं काय सांगताय?
चिंचवडचं वारं सध्या आहे, आता तसं काही सांगता येत नाही आम्हाला, पण आता चाललं आहे प्रचार वगैरे ते निवडणुकीबद्दल ना चाललं आहे ना, मग उमेदवारांचे प्रचार वगैरे चालले आहेत, दरवाजे देते, चिठ्ठ्या देऊन जातात.
हा, निवडणुकीबद्दल काय वाटतंय, बदल झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
आता बदल आता तसं काय आम्हाला काय सांगता येत नाही हो.
बरं, मग बदलाची गरज नाही, अश्विनी जगताप ठीक आहे.
कसं आहे, आम्ही इथले रहिवा इथं आम्ही आधी इथं रहिवासी आहोत, त्याच्यामुळं पाण्यात राहून माशाची वैर करणं म्हणजे आम्हाला जमल का?
हा, बरं
काय भावांनी आमच्यासाठी काय केलं आहे, त्यांचं बी काय बरी राखलं पाहिजे आम्हाला गावच्या काळात,
बरं, म्हणजे अश्विनी जगताप ठीक आहे, परिवर्तनाची गरज नाही.
असं मला तरी वाटू लागलं आहे. मग आता हे लोकमत आहे, काय सांगता येत नाही, बरोबर.
बरोबर. हो,
अश्विनी जगताप पाहिजेत, अश्विनी ताई, पण आता हे लोकमत आहे, सांगता येत नाही.
काय वाटतं?
हो, बहुतेक अश्विनी जगतापच येतील परत.
येतील.
हो.
काय वाटतं, अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे?
हा, मला तर अश्विनी जगतापचंच वाटतं आहे.
अश्विन जगताप.
हां, का की त्यांचे कामं वगैरे बघून आणि बाकीचे पण जे एकदम हे सगळं केलेलं आहे आत्तापर्यंत त्यांनी, आणि जे लक्ष्मणराव जगताप साहेबांच्या पण जे योगदान राहिलं पिंपळे गुरुला आणि बाकीच्या एरियात पण, मग ते हिशोबाने I think Yes.
Ashwin Jagtap. बाबा, काय सांगताय चिंचवडचं इलेक्शनचं वारं?
मॅडम
अश्विनी जगताप स्ट्रॉंग आहेत,
हो हो, मग असणारच ना.
कामं आहेत, काम.
हा, भर भरपूर
बरं, राहुल कलाटे हे रिंगणात आहे, नाना काटेही आहेत.
आहेत ना. ते दोघं जण विरुद्ध जातील, यांना जास्त मत मिळतील.
अश्विनी जगताप.
हो हो.
ओके. काय अश्विनी जगताप यायला पाहिजे?
हो, जगतापच यायला पाहिजे.
जगताप यायला पाहिजे.
हो, त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
बर.
हां.
अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे.
अश्विनी जगताप आले पाहिजे.
आल्या पाहिजे. हो. काय सांगताय चिंचवडचं वारं काय सांगताय?
आम्हाला तरी वाटतं की जगतापच असतं.
अश्विन जगताप.
Yes.
परिवर्तनाची गरज नाही?
त्यांच्या मिस्टरांनी जेवढी कामं केले त्याच्यानुसार तरी नाही.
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 कलाटे, अश्विनी जगताप तीन उमेदवार समोर आहेत. परिवर्तनाची गरज आहे की अश्विनी जगतापच ठीक आहेत?
आमच्याकरता तर त्यानेच ठीक आहे, अश्विनी जगताप.
अश्विनी जगतापच. परिवर्तनाची गरज नाही?
त्यानेच पाहिजे या एरियामध्ये म्हटलं तर.
कामं आहेत त्यांची?
आहे.
काय सांगताय चिंचवडचं वारं काय सांगताय? अश्विनी जगताप, नाना काटे, राहुल कलाटे.
अश्विनीताई जगताप.
अश्विनीताई जगताप, ओके.
सध्या तरी मतदारांचा कौल पाहता आणि प्रतिक्रिया पाहता अश्विनी जगताप.
अश्विनी जगताप स्ट्रॉंग येते.
स्ट्रॉंग.
काय सांगताय चिंचवडचं वारं कुणाच्या बाजूने वाहतंय?
हे आपल्या काय आता ज्यांची वारले ते.
अश्विनी जगताप.
हा, येस, चांगले माणूस होते ते.
चांगलेच.
Yes yes.
काय नाना काटे, राहुल कलाटे, अश्विनी जगताप?
भाऊच्या कामकिर्दीमुळे ना अश्विनीताई जगतापच येतील.
येतील?
हो.
विश्वास वाटतो?
विश्वास शंभर टक्के.
बरं. वारं काय सांगताय?
अश्विनीताई जगताप.
अश्विनी जगताप. नाना काटे, अश्विनी जगताप, राहुल कलाटे तिघांमध्ये तिहेरी रंग लढत होती.
आम्हाला तर लक्ष्मण भाऊला श्रद्धांजली म्हणून तर आम्ही यांच्याकडेच पाहणार, अश्विनीताईकडे.
अश्विनी जगताप.
हां, त्यांना दोन वर्षाची श्रद्धांजली आमची त्यांना देणार आम्ही. व्हायला पाहिजे नव्हती, ती झाली नाही, ती व्हायला पाहिजे नव्हती बिनविरोध, आमचं असं मत आहे.
निवडणूक बिनविरोधच व्हायला हवी.
हो हो.
काय वाटतं?
काय अश्विनीताई जगताप.
अश्विनीताई जगताप. नाना काटे आहेत, राहुल कलाटे आहेत.
नाही, अश्विनीताई जगतापच.
तर चिंचवड पोटनिवडणुकीचं वारं नेमकं कोणाच्या बाजूने वाहतंय हे जाणून घेण्यासाठी आपण होतो सांगवी या ठिकाणी. अश्विनी जगताप, नाना काटे की राहुल कलाटे, कोणाचं पारडं जड आहे हे समजून आपण येथील स्थानिक लोकांकडून घेतलंय. आता पाहणं हे गरजेचं आहे की मतदान नेमकं कोणाच्या पेटीत होणार आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपला आवाज.